C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अष्टविनायकांपैकी श्री बल्लाळेश्वर पाली व वरदविनायक महाड यांचे विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी घेतले दर्शन. पुणे दिनांक चौदा सप्टेंबर. महाराष्ट्रातील अष्टविनायकांपैकी पाली व महड येथील श्री विनायकाचं दर्शन आज दिनांक चौदा रोजी विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी घेतले. पाली येथे यावेळी डॉक्टर गोरे यांचा विश्वस्त मंडळाच्या वतीने महावस्त्र व श्रींची प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर गोरे यांच्या बहीण जेहलम जोशी, देवस्थान विश्वस्त मंडळाचे प्रमुख श्री जितेंद्र गर्दे, रोहा उपविभागीय अधिकारी श्री ज्ञानेश्वर खुटवड, सुधागडचे तहसीलदार श्री उत्तम कुंभार, पाली नगर पंचायतीच्या नगराध्यक्ष श्रीमती प्रणाली सूरज शेळके व शिवसेनेचे पदाधिकारी अनुपदादा कुलकर्णी, शिवसेना रायगड उपजिल्हा प्रमुख निखिल शहा, पाली शहर प्रमुख विनायक जाधव, जिगीषा ओमकार खोडागले, सौ कल्याणी दबके उपस्थित होते. डॉक्टर गोरे यांनी यावेळी समस्त मंडळाचे विविध कार्यक्रम, सामाजिक उपक्रम यांची माहिती जाणून घेतली व समाधान व्यक्त केले. नगर पंचायतीचे लोकप्रतिनिधी यांनी शहराकरिता बस स्थानक मंजूर झाले होते, परंतु अखर्चित निधी परत गेल्याचे सांगितले. याकरता शासनाच्या परिवहन मंडळाचे व्यवस्थापकीय संचालक श्री माधव कुसेकर यांच्याशी दूरध्वनीद्वारे आवश्यक कार्यवाही करण्याच्या सूचना यावेळी दिल्या. नगरपंचायतीला व स्थानिक प्रशासनाला भाविकांच्या सोयीकरिता पार्किंग सुविधा उपलब्ध करण्याच्या दृष्टिकोनातून आवश्यक ते प्रस्ताव तातडीने सादर करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. भाविकांना पुरवण्यात येणाऱ्या पार्किंग व इतर आवश्यक सुविधा गुगलवर उपलब्ध करून दिल्या. तर सर्व अष्टविनायक मंदिरांना भेट देणाऱ्या भाविकांना त्यांचा नक्की फायदा होईल अशी सूचना त्यांनी विश्वस्त मंडळाला दिली. मंदिरात दर्शनाकरिता येणाऱ्या भाविकांची सोयीकरता आवश्यक सिग्नल यंत्रणा बसवण्याकरता प्रस्ताव तातडीने शासनाकडे सादर करण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्यात. त्यानंतर महाड येथे श्री वरद विनायकाची व विधिवत पूजा करण्यात आली. महाड येथील वरद विनायक मंदिर विश्वस्त मंडळ यांच्या कार्याची माहिती घेऊन त्यांचे कौतुक डॉक्टर गोरे यांनी केले. डॉक्टर गोरे यांच्या निधीतून मंदिर परिसरात हायमास्टची तरतूद करण्यात आली होती. सदर काम पूर्ण झाल्याचे समाधान डॉक्टर गोरे यांनी व्यक्त केली. खालापूर नगर पंचायतीच्या प्रलंबित विकास योजनेमुळे शहरातील तलाव आणि रस्ते रुंदीकरण संदर्भातील कामे विलंब झाल्याचे श्री पांडुरंग पाटील, शिवसेना शहर प्रमुख, खालापूर शहर यांनी माहिती दिली. पाली आणि महड या दोन्ही ठिकाणच्या विकास कामांचे प्रशासनाकडील प्रलंबित प्रस्ताव मार्गी लावण्याकरता माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे पाठपुरावा करण्याचे आश्वासन डॉक्टर गोरे यांनी दोन्ही विश्वस्त मंडळ आणि पदाधिकाऱ्यांना दिले.